डिझेलचे भाव वाढले, कर्मचारी पगारी वाढलेले आहेत, मेंटेनन्स खर्च वाढलेला आहे, त्यामुळं भाडेवाढ गृहीत धरावी लागेल. काय इलाज नाही, मान्यच करावं लागेल. त्या गोष्टी तुम्हाला मान्य असतील तर पुढच्या गोष्टी मान्यच कराव्या लागतील. भाडेवाढ.
आता भाडेवाढ केलेली आहे ती लवकरात लवकर मागे घ्यावी, कारण ऑलरेडी खूप सारे सरकारने आमच्यावरती टॅक्स लावलेले आहेत. उदाहरणार्थ प्रत्येक अन्नधान्यावरती, पेट्रोलवरती, डिझेलवरती त्या, आणि ही आमच्या कमी पगारावरती आम्ही बाबा कसे काय 35% जे जे भाडेवाढ केलेली आहे, 35 का 36% काहीतरी केलेली आहे, ती आम्हाला सर्वसामान्यांना परवडण्यासारखी नाही आहे.
माणसांना पब्लिकला कळेल.
बोला काका.
हा.
15% भाडेवाढ झाली, काय भावना आहे तुमच्या?
नाही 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 व्हायला पाहिजे. आता गव्हर्नमेंट काय करतंय तिकडे बी, काय सेल टॅक्स घेते, इन्कम टॅक्स घेते, कुठे GST लावतोय.
महायुतीचं सरकार आहे आता.
त्यांना म्हणा आता माणसावर GST ठेवा.
गेली 3 वर्ष मी रोज एसटीने अपडाऊन करतो, पण आत्ताच आज सकाळी कळलं मला की एसटीची भाडेवाढ झाली 15%नी. तर हे कुठेतरी मागं घेतलं पाहिजे, कारण आज सर्वसामान्य माणूस प्रत्येक गोष्टीत भरडला जातो. जसे की आता कर असतील, आत्ता जे काही दिवसांपूर्वी निर्मला सीतारामन यांनी पण काही याच्यावर टॅक्स वाढवलेले आहेत. तर जे पगार वगैरे जे म्हणजे जे सर्वसामान्य माणूस आहे तो कुठेतरी याच्यात एक खचला जातो.
15% भाडेवाढ ST महामंडळाने केलेली आहे. आम्ही सर्वसामान्य प्रवासी ST महामंडळाचा प्रवास करत असतो. ही 15% भाडेवाढ जी केलेली आहे ती आम्हाला आर्थिकदृष्ट्या परवडणारी नाही आहे. ST महामंडळाने जशी 15% भाडेवाढ केलेली आहे त्याप्रमाणे सोयी सुविधा प्रवाशांना दिल्या पाहिजेत. जसं की तुमचे टॉयलेट्स, बाथरूम वगैरे स्वच्छ ठेवले पाहिजेत, गाड्या वेळेवर सोडणं पाहिजेत. शिवशाहीसारख्या बसेस ज्या रस्त्यामध्ये बंद पडतात अशा काही गाड्याकडून नव्या गाड्या सुविधा उपलब्ध करून देणे याच्याकडे महाराष्ट्र शासनानं लक्ष दिलं पाहिजे, अशी प्रवाशांची कळकळीची विनंती आहे.
भाडेवाढ करायला नको आहे. पहिले सुधारणा करणं महामंडळाची, मग त्यांनी भाडेवाढ वाढवायला पाहिजे. भाडेवाढ करायला नाही पाहिजे त्यांनी. एसटीची सुधारणा करायला पाहिजे, वेळेवर एसटी सोडायला पाहिजे. ड्रायव्हर कंडक्टरना थोडा संयमी बोलणं आवश्यक आहे. त्यांना कंडक्टरला ट्रेनिंग देणं गरजेचं आहे. व्यवस्थित बोलणं आवश्यक आहे त्यांनी.
तर या सरकारनं महिलांसाठी अनेक सुविधा एसटी मध्ये काय सुविधा पाहिजे?
सुविधा म्हणजे जागा नसतात, गर्दी खूप असते, बसायला जागा नसते प्रत्येकाला, तेव्हा खूप एसटी जादा सोडायला पाहिजे त्यांनी वेळेवर.
एसटी मध्ये सुविधा असतात का?
सुविधा नाहीच, अजिबात नाही ना. मेडिसिनची सुविधा नाहीये, कुठली सुविधा, पाण्याची सुविधा नाहीये आणि एसटी एवढ्या हे नाही, साफसफाई नसती, गळक्या एसटी असतात. पावसाळ्यात तर खूपच हालात एसटीचे.